कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रायगड जिल्ह्यातील महाडमधील एका शहात्तर वर्षीय ज्येष्ठ नागरिकाला वालावलकर रुग्णालयानं नवसंजीवनी दिली आहे. आदर्श शिक्षक पुरस्कार प्राप्त श्रीकांत बापूसाहेब कांबळे यांना छातीत कफचा त्रास जाणवू लागल्यानं रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. तपासणीत त्यांच्या मेंदूच्या उजव्या बाजूला तेरा सेंटीमीटर लांब आणि अडीच सेंटीमीटर रुंद इतकी मोठी रक्ताची गुठळी झाल्याचं निदान झालं. ही गंभीर स्थिती असल्यानं कुटुंबियांनी त्यांना तात्काळ चिपळूण डेरवण येथील वालावलकर रुग्णालयात दाखल केलं. प्रसिद्ध न्यूरोसर्जन डॉक्टर मृदुल भटजीवाले यांच्या नेतृत्वाखाली डॉक्टर जयेश गुजर, डॉक्टर धनंजय आणि त्यांच्या टीमनं ही गुंतागुंतीची शस्त्रक्रिया यशस्वीरित्या पार पाडली. सुमारे दोन तास चाललेल्या या शस्त्रक्रियेनंतर अवघ्या एका तासात कांबळे बेशुद्ध अवस्थेतून शुद्धीवर आले. डॉक्टरांचे हे कौशल्य आणि रुग्णालयाच्या तत्पर सेवेमुळेच कांबळे यांना पुन्हा जीवनदान मिळाले आहे. त्यांच्या कुटुंबियांनी वालावलकर रुग्णालयातील डॉक्टर आणि संपूर्ण वैद्यकीय टीमचे आभार मानले आहेत. ही घटना वैद्यकीय क्षेत्रातील एक आदर्श उदाहरण बनली आहे.
आणि माझी शस्त्रक्रिया अगदी सोपी त्यांनी करून मला दिली. नॅरो स्पेशालिस्ट भटजीवाले या डॉक्टरनी खूप मोठं कष्ट घेतलं आणि मला त्यांनी उभं केलं. असे डॉक्टर प्रत्येकाच्या आयुष्यात येवोत ही ईश्वरचरणी प्रार्थना. त्यांच्यामुळं अनेक रुग्णांना, अनेक लोकांना, म्हणजे अनेक रुग्णाला, अनेक लोकांना फायदा होणार आहे. कोकणात एक सुसज्ज दवाखाना आपल्यासमोर असल्यामुळं मुंबई, पुण्याला किंवा अन्य कुठेही जाण्याची गरज वाटत नाही. ड्रेसिंग वगैरे त्यांनी स्वतःच केलं, मला त्याचं समाधान वाटलं. असे डॉक्टर आपल्या आयुष्यात आले म्हणून आयुष्यमान आपलं वाढलं असं मला वाटतं.